तर माझा पाय मोडतच नाही.
नाही, तुम्ही गावी जायचं, नंतर आम्ही येणार पाठी. समजलं?
पण हिची मम्मा ऐकतच नाही यार, उद्या थांबायला सांग ना तिला जरा.
नाही, आम्हाला गावी जायचंय ना, कशाला थांबू?
पण तुम्हाला गावी का जायचंय?
अम्मा बघा.
आंबा खायला.
आंबा खायला, बघायला.
नारळ पाणी आणि नारळ पण काढताय तिथे.
आणि काय करतात?
आहेत नारळ, खूप आहेत नारळ.
आंबे फणस
देतात. आंबे आंबे
अरे एकदा आम्ही गेलेलोच. हा.
नारळ पाणी दिलेलं.
नाही, नारळ काढलेले खूप होते झाडावर, एवढे सारे होते ना सगळे, आणि पाणी पण होतं ते नाही, ते असं नाही, ते असं घसरायचं घसरायचं आहे ना, त्याचा बसायचा आणि त्याच्यात पाय बुडवायचे.
नारळामध्ये. विहिरीमध्ये, विहिरीमध्ये.
स्नेक पण येतो कधी कधी, कधी कधी नाही येत स्नेक.
ते ह्याच्यामध्ये असं सांगते. हा. मला वाटलं तुमच्या शिवरावचं सांगते.
नाही, शिवराचं.
शिवरावला नारळ नाही आहे.
नाही, एकच आहे नारळ.
आणि पाणी पण नाही.
पाणी आहे.
पाण्यामध्ये स्नेक नाही येत.
अरे, तिथे पाणीच नाहीये.
पाणी विहिरीत असतं ना पण.
विहिरी नाहीये त्यांच्याकडे.
कोणाकडे? तिकडे नाही विहीर आहे. मग तुला हापूला द्यायचं आहे का शिवरावला?
शिवरावला.
नापूला नाही ना? तू एका आणू नको गो भक्ती, नापूला तूच ये, नारळ पाणी पिऊ.
अगं पण तू उद्या राहा ना यार.
पाटामध्ये पाटामध्ये पाणी.
अरे आम्हाला गावी जायचंय.
अरे मग तू ते 17 तारखेला जाणार आहे ना? आज तर
11 तारीख,
12 तारीख आहे.
ह्याच्या नाही तर 12 तारीख येणार, मग मी जाणार.
17 तारखेला जाणार आहेस, आज 12 तारीख आहे.
13, 14, 15, 16, 17, अजून एवढे दिवस आहे. 5.
अजून 5 डेज आहे तुम्हाला जायला.
1, 2, 3.
हे बघ, हे पाणी किती मस्त आहे, हे पण मस्त आहे.
हा ना.
अरे तू नाव का नाही लावलं याच्यावर? आणि मम्मा सारखं काय काय का नाही लावलं?
कारण का तुझ्या मम्मानेच सगळं घेतलं ना. आता तर काय करणार? मम्मा तुझी बोलली की मला लावू देत ना यार प्राची. मी म्हटलं ठीक आहे चालेल, तुला ठेव, कारण का तुझी मम्मा माझी फेवरेट आहे, मग तिला देऊन टाकलं मी.
नाही, आपल्या दोघींची फ्रेंड आहे ती.
हा का?
दोघींची फेवरेट आहे ती.
हा, आणि शैलू पप्पांची?
नाही नाही.
शैलू पप्पा ओरडतात ना तिला?
नाही.
नाही.
दम देतात.
नाही.
काय नाही?
ए बघते असं बोलतात?
नाही.
मग कसे बोलतात?
काय नाही बोलत, खरं बोलतात. अरे अरे ते तू असं नको करू असं बोलतात.
अच्छा.
नेलपेंट बघितलीस का माझी?
काय बघितली का?
नेलपेंट बघितलीस का माझी?
हो, बघितली ना, मस्तच आहे.
ब्लॅक वाली का नाही आहे तुझ्याकडे? प्राची मावशीकडे एवढे सारे आहेत, हो ना?
हो.
ब्लॅक पण आहे ना?
हो.
मला रेड पण आवडतं, ब्लॅक पण आवडतं.
हो का?
ही मरून आहे. मी दिली ती मरून आहे.
हा, म्हणून.
मरून आवडत.
पण तू राहा ना यार आमच्याकडे.
असं नाही.
राहणार तिकडे.
अरे.
आईला जाऊ दे तिच्या.
नाही, आम्हाला गावी जायचं.
मग ठीक आहे ना, गावी जा ना. आता तू राहा ना इथे मीरा रोडला यार.
मी आता राहतेच, राहिली आहे ना आता.
मग उद्या नको जाऊ ना.
अरे, आम्हाला गावी जायचंय.
बरोबर.
बॅग भरायची.
बॅग भरायची आहे, गावी जायचंय, कपडे न्यायचे आहे, नवीन कपडे न्यायचे, नाही ड्रेस न्यायचा आहे.
कपडे घ्यायचे. नवीन कपडे आणि काय काय?
चड्ड्या न्यायचे.
चड्डी न्यायची आहे, सगळ्या चड्ड्या.
हगीज.
हगीज.
आणि काय?
आणि
आणि मम्माची लिपस्टिक मम्मासाठी.
मम्माला लिपस्टिक कशाला हवी?
अरे, मम्मा लावते राव.
तिला सांग लावू नको. काय होणार सांग तिला.
ओत काळीच नाही होत.
नाही.
तिला तर नुसतं ना
काळे झालं.
नाही.
तिला तर नुसतं ना मेकअपच करायला पाहिजे भक्तीला, हो ना?
आणि तुला पण काळेच होणार नाही. इथे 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 इथे.
तू लावणार?
इथे.
मोठी झाली का तू लावणार?
पण मला सांग, ते भक्तीला सारखा मेकअपच का करायचा असतो?
हा.
तिने मेकअपचा कोर्स
पण का?
आणि शेण मारते आणि नेलपेंट लावते.
केला.
मी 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 आता नेलपेंट लावली आहे.
मी मागित, तू मागितलं.
तू मागे तर देते.
नाही देत ना?
नेलपेंट काहीच नाही देत.
कशी ना?
नेलपेंट वगैरे काहीच नाही देत.
लिपस्टिक?
लिपस्टिक नाही. अरे, मग ओठ काळं झालं तर?
तिथे काळं लावते.
काळं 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 जोराला
तुला तिला लावते तुला.
अगं, हिला काहीच नाही करत, ती स्वतःच करते भक्ती. शिरा पडली वरान.
तू काय म्हणते तुझ्या मम्माला? शिरा पडली वरण.
हे बस असे.